तुमचे सर्वांचे स्वागत आहे शेतकरी बंधूंनो माझ्या हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये. अखेर पावसाचा जोर काही भागामध्ये जास्त वाढला आहे, काही भागामध्ये कमी, काही भागामध्ये अति स्वरूपाचा पाऊस वाढला आहे, काही भागामध्ये अति प्रमाणात पावसाला सुरुवात झाली आहे. शेतकरी बंधूंनो, आज आपण पावसासंदर्भात बातमी बघणार आहोत. शेतकरी बंधूंनो, तुमचे स्वागत आहे माझ्या हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पूर्णपणे हवामान अंदाज बघणार आहोत. सविस्तर बातमी बघण्यापूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन लगेच भेटेल. शेतकरी बंधूंनो, बातमी अशी आहे की पुढच्या अठ्ठेचाळीस तासापर्यंत किंवा बारा तासापर्यंत अनेक भागामध्ये पावसामध्ये वाढ होणार आहे. काही भागामध्ये नदी नाल्यांना पूर पुन्हा पण येऊ शकतो. शेतकरी बंधूंनो, जिल्ह्याची व गावाची नावे लक्षात घ्या. मराठवाड्याकडे आणि विदर्भाकडे आपण मराठवाडा आणि विदर्भाकडे अंदाज बघणार आहोत. औरंगाबाद, नांदेड, परभणी, बीड, हिंगोली, उस्मानाबाद, परभणी या काही परिसरामध्ये आपल्याला डेफिनेटली मुसळधार स्वरूपाचा पाऊस दिसणार आहे. अधिकतम भागामध्ये तीव्र स्वरूपाचा पाऊस दिसणार आहे. काही भागामध्ये जोरदार स्वरूपाचा, काही भागामध्ये नदी नाल्यांना पूर्ण पूर येऊ शकतो. तुम्ही हे अंदाज लक्षात घेऊ शकता. शेतकरी बंधूंनो, अशी बातमी आहे मराठवाड्याकडले. शेतकरी बंधूंनो, पुढची बातमी येत आहे की अमरावतीकडे आणि विदर्भाकडे. अमरावती, अकोला, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम, यवतमाळ, गडचिरोली या काही परिसरामध्ये आपल्याला अधिकतम भागामध्ये डेफिनेटली मुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. काही भागामध्ये अति स्वरूपाचा, काही भागामध्ये ठिकठिकाणी पुन्हा मुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. आणि या काही भागामध्ये आपल्या डेंजर पाऊस होणार विदर्भाकडे. अमरावती, अकोला, भंडारा या काही जिल्ह्यामध्ये आपल्याला डेंजर पावसाचा इशारा दिसत आहे आणि या भागामध्ये अतिवृष्टी दिसेल. आणि मराठवाड्याकडे जालना आणि औरंगाबाद या काही जिल्ह्यामध्ये, परभणी जिल्ह्यामध्ये आपल्याला अधिकतम भागामध्ये अतिवृष्टी पाहायला मिळेल. रेड अलर्ट इथं देण्यात आला आहे. पुढची बातमी येत आहे की खानदेशकडे जळगाव, धुळे, चाळीसगाव या काही परिसरामध्ये आपल्याला बहुतांश भागामध्ये अति ते अति प्रमाणात पावसाला सुरुवात दिसत आहे. काही भागामध्ये कमी स्वरूपाचा, काही भागामध्ये जास्त स्वरूपाचा पाऊस होणार आहे, पण पाऊस मात्र सरसकट पडणार आहे. तुम्ही हे अंदाज लक्षात घेऊ शकता. व्हिडिओ पुढच्या माध्यमातून तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असेल तर लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.